एखाद्या गावावर ग्रामदेवतेची किती कृपा असावी याचं उदाहरण म्हणजे Khamgaon. घाटपुरीची श्री जगदंबा माता हे खामगावचं ग्रामदैवत. जगदंबा मातेची सदैव कृपा राहिल्यानंच खामगावचा विकास झाला. इथं शांती आणि समृद्धी टिकून राहिली अशी समस्त Khamgaon वासियांची श्रद्धा. केवळ बुलढाणाच नाही तर आजूबाजूच्या चार जिल्ह्यातल्या बहुतांश भाविकांची ही कुलदेवता. त्यामुळे भाविकांचा राबता इथं कायमच असतो. मंदिर परिसरात पाय ठेवताच मनाला अपार शांती मिळते असा भाविकांचा अनुभव आहे.
नवरात्र दरवर्षी येतो आम्ही. आणि कसं म्हणजे नवरात्रामध्ये या देवीचं दर्शन घेतल्याशिवाय कसं मनाला समाधान नाही वाटत नऊ दिवसात.
घाटपुरीतली ही जगदंबा माता जमिनीतून प्रकट झाल्याची आख्यायिका सांगितली जाते. शेकडो वर्षांपूर्वी येथील कास्तकार जानराव देशमुख यांच्या शेतात विहिरीचं खोदकाम होत असताना मातेची मूर्ती सापडली. इथं असलेल्या एका मंदिरात तेव्हापासूनच माता विराजमान झाली. या मूर्तीच्या कालखंडाचा उल्लेख कुठेही नसला तरीही मूर्ती फार पुरातन असल्याचं बोललं जातं. अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी देवी म्हणून घाटपुरीची ही माय पंचक्रोशीत नावाजली आहे. जानराव देशमुख यांना मातेची मूर्ती विहिरीच्या खोदकामात सापडली आणि त्यांनी मूर्तीची स्थापना मंदिरात केली. अर्थात त्यावेळी हा परिसर फार आडवळणाचा होता. दोन्ही बाजूला नदी वाहत होती आणि इथं यायला त्रासही बराच होता. पण हळूहळू मातेचा महिमा खामगावच नाही तर बुलडाणा जिल्ह्यात पोहोचू लागला. परिणामी इथं आता एक विशाल आणि भव्य मंदिर उभं आहे. मंदिरात वर्षभर भाविकांचा राबता असतो. मात्र नवरात्र काळात फार मोठी यात्रा इथं भरते. दररोज लाखभर लोक तरी दर्शनासाठी इथं हजर असतात. पहाटे चार वाजल्यापासून देवीच्या नित्यपूजेला सुरुवात होत असते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटेती कुष्मांडा, स्कंदमाता, काव्यासनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री, जगदंबा अशी देवीची अवतारात्मक नऊ रूपं आहेत. जप, हवन, पूजा अर्चना, रात्री जागरण, गरबा, कुमारी पूजन आणि नवचंडी हवन इत्यादीद्वारा मा जगदंबा मंदिरात भक्तगण सेवा करतात. शेकडो कुटुंब जगदंबा देवी प्रांगणात येऊन कबूल केलेला नवस फेडतात.
सी सी टी व्ही कॅमेरे आत लागलेले आहेत, त्यामुळे भक्तांना येण्याजाण्याची सुविधा कॅमेऱ्यामुळे चोरीचपाटी होण्याचा भ्यव नाही. एवढं स्थान हे जागृत आहे की ते लोक बी म्हणतील की नाही खरोखर आहे. त्याप्रमाणे मंगल कार्यालय, भंडारा भंडारे होतात, मंगल कार्यालय, लग्नकार्य वगैरे होतात. वेधशाळासुद्धा इथं आहे.
जगदंबा मातेच्या ट्रस्टनं विविध समाजोपयोगी उपक्रम भक्तांसाठी उभारलेत. त्यात अत्यल्प दरात भक्तांना राहण्यासाठी इथं धर्मशाळेची व्यवस्था केली गेली आहे. त्याचप्रमाणे या धर्मशाळेचं सभागृह मंगल कार्यासाठी देखील अल्प दरात दिलं जातं. इथे विनाशुल्क वैद्यकीय सेवा संस्थांतर्फे दिल्या जातात. दर मंगळवारी आणि शुक्रवारी ही वैद्यकीय सेवा दिली जाते. सध्या लोप पावत चाललेली संस्कृती आणि वेदाची पुरातन व्यवस्था जपण्यासाठी ट्रस्टने सुरू केली आहे इथे सनातन संस्कृतीचे शिक्षण देणारी वेदशाळा. इथे त्यांना पांडित्य, संस्कृत वेदपठण, धर्मशास्त्र आदींचा अभ्यासक्रम शिकवला जातो.
इथे संस्थेतर्फे वेदाचे अध्ययन करण्यासाठी ज्या मुलांना म्हणजे रुची आहे, आवड आहे, त्यांच्यासाठी इथे वेद विद्यालयसुद्धा मागील पंधरा वर्षापासून सुरू आहे. आणि इथले जे पंडित आहेत, जे मुलं शिक्षा ग्रहण करून जातात, ते एक चांगले नावाजलेले असे पंडित म्हणून ओळखले जातात. त्याशिवाय इथे धर्मार्थ दवाखानासुद्धा संस्थेकडून चालवण्यात येतो.
एकूणच उद्योगनगरी आणि विदर्भाची कापसाची चांदीची सर्वात मोठी बाजारपेठ अशी ओळख असलेल्या खामगावाची नाळ जुळली आहे ती घाटपुरीच्या जगदंबा आईशी. आणि हीच आहे खामगावची खरी ओळख. संदीप शुक्लासह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, Khamgaon.